जरांगेंकडून राहुल गांधींचा दिल्लीचा लाल्या असा उल्लेख, संतापलेले विजय वडेट्टीवार म्हणाले, जरांगे बालबुद्धीचा आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवरून महायुती सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे. यास राज्यातील ओबीसी नेत्यांनी कडकडून विरोध केलेला आहे. GR रद्द करावा अशी मागणी केली जात आहे. या GRच्या विरोधात सकल ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. यासाठी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे जरांगे यांनी आता राहुल गांधी आणि शरद पवार यांच्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. यावरून विजय वडेट्टीवार यांनी जरांगेंवर निशाणा साधलेला आहे. जरांगे बालबुद्धीचा आहे आणि त्याच्या बोलण्यात काही तारतम्य नसते. उचलली जीभ लावली टाळ्याला असेच त्याचे सुरू असून जशी बुद्धी तशी वृत्ती अशी खोचक टीका वडेट्टीवार यांनी जरांगेवर केलेली आहे. यावरून आता जरांगे विरुद्ध वडेट्टीवार या नव्या वादाला सुरुवात झालेली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी वारंवार आंदोलन आणि उपोषण करून मनोज जरांगे हे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि महायुतीला अडचणीत आणत आहेत. जरांगे याच्या मागणीनुसार महायुती सरकारने हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी मराठा अशी नोंद असलेल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचे मान्य केले. जरांगेंच्या आग्रहावरून तसा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. त्यामुळे ओबीसीमध्ये मोठा असंतोष उफाळलेला आहे. ओबीसी आरक्षणात घुसखोरी केली जात असल्याचा आरोप केला जातो आहे.
त्याला तो लहान वयातला बाल्या आहे, त्यामुळे त्याला तसे शब्द समजतात आणि कळतात, असाच त्याचा अर्थ होतो. जशी ज्याची बुद्धी तशी त्याची वृत्ती, त्या बुद्धीप्रमाणे ते बोलतात. तर ते बालिश वृत्ती असेल तर मग बाल्याला दुसरा शब्द कुठला सुचणार आहे, असा त्याचा अर्थ.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.